Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
जिल्हा न्यायालय इचलकरंजी येथे राष्ट्रीय लोकअदालत संपन्न. यामध्ये दीडशे प्रकरणे निकाली तर एक कोटी त्रेपन्न लाख वसुली. जिल्हा न्यायालय इचलकरंजी येथे आज बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रीय लोकअदालत संपन्न झाली. या लोक अदालतमध्ये दीडशे प्रकरणे निकाली काढण्यात आली तर एक कोटी त्रेपन्न लाख वसुली झाली. माननीय श्री एम आर नेर्लेकर, अध्यक्ष, हातकणंगले तालुका विधी सेवा समिती इचलकरंजी तथा जिल्हा न्यायाधीश एक इचलकरंजी यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये दाखलपूर्व आणि न्यायालयात प्रलंबित अशी दीडशे प्रकरणे निकालात काढत एक कोटी त्रेपन्न लाख रुपयांची वसुली करण्यात आली. या लोक अदालतीमध्ये ग्रामपंचायत, वीज वितरण कंपनी आणि बँकांची दाखलपूर्व सात हजार दोन व न्यायालयातील प्रलंबित असलेली दोन हजार पाचशे सत्याहत्तर प्रकरणे तडजोडीसाठी ठेवण्यात आली होती. त्यातील दाखलपूर्व प्रकरणातील अकरा व न्यायालयातील प्रलंबित प्रकरणापैकी एकशे एकोणचाळीस प्रकरणे अशी एकूण दीडशे प्रकरणे निकाली काढण्यात आली. त्यातून एक कोटी त्रेपन्न लाख इतकी वसुली झाली. या लोक अदालतीसाठी एकूण सहा पॅनल ठेवण्यात आले होते. माननीय श्री एम आर नेर्लेकर, जिल्हा न्यायाधीश एक इचलकरंजी, माननीय श्री बी टी एंगडे, दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर इचलकरंजी, माननीय डॉक्टर श्री डी जी पटवे, सहदिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर इचलकरंजी, माननीय श्री एस डी वानखेडे तीन रे, सह दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर इचलकरंजी, माननीय श्री एस एस पेडणेकर चारवे सह दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर इचलकरंजी व माननीय श्री एम एस गावडे पाचवे सह दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर इचलकरंजी यांनी पॅनेल प्रमुख म्हणून काम पाहिले. तसेच न्यायालयातील पॅनेल सदस्य म्हणून विधिज्ञ श्री ओमकार कुर्डे, विधिज्ञ सौ दीपाली हनबर, विधिज्ञ श्री दत्तात्रय चव्हाण, विधिज्ञ सौ प्राजक्ता घोरपडे, विधिज्ञ सौ अर्चना मोरे पाटील, विधिज्ञ कुमारी आकांक्षा लाहोटी यांनी काम पाहिले. लोक अदालत यशस्वी होण्यासाठी माननीय श्री एम आर नेर्लेकर सो जिल्हा न्यायाधीश एक इचलकरंजी व इचलकरंजी न्यायालयातील पॅनेलवर नेमलेले न्यायाधीश, इचलकरंजी वकील संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजगोपाल रामानंद तोष्णीवाल, उपाध्यक्ष श्री राजाराम सुतार, सचिव श्री अभिजित माने, सहसचिव श्री आदित्य मुदगल, खजिनदार श्री विजय शिंगारे, श्री राहुल काटकर, श्री शैलेंद्र रजपूत, श्री महेश कांबळे तसेच इतर वकील संघटनेचे सदस्य व विधी सेवा समितीचे श्री ज्ञानेश्वर मिरजकर व सर्व न्यायालयीन कर्मचारी वर्ग व उपस्थित पक्षकार यांचे मोलाचे सहकार्य लाभले. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.